Navneet Rana Amravati जिले की पहले पद पर रहने वाली एक बहुत बोल रही तू, अनभक्त की चाले करने वाली। इसके पहले बहुत बार मार खा चुकी है तूने, इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट मस्ती नहीं बेटा बाप से तो को देख लेना मियाँ भाई अपने हिसाब से बहुत बुरा हो जाएगा, पर पर भागेंगी रे।
अमरावतीच्या माजी खासदार आणि भाजप नेत्या नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. राणांना शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये आरोपी नवनीत राणांचा गळा चिरण्याची धमकी देताना दिसतोय. यानंतर नवनीत राणांचे स्वीय सहाय्यक म्हणजेच पी ए विनोद गिनी यांनी अमरावतीच्या राजापेठ पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. तसेच आरोपीला तातडीने अटक करण्याची मागणी करण्यात येते. परंतु ज्या व्हिडिओवरून वाद पेटलाय त्यात आरोपी नेमकं काय म्हणाला ते पाहाच.
Navneet Rana Amravati जिले की पहले पद पर रहने वाली एक हम्म, बहुत बोल रही तू, हाँ बोले ये हिंदुस्तान मुगलों का नहीं है, क्या तेरे जैसे अनभक्त का है? अनभक्त की चाले करने वाली navneet Rana, ये हिंदुस्तान सबका है, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब है अपने भाई भाई। तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा। इसके पहले बहुत बार मार खा चुकी है तूने, इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट कत्ल करे जाएगा। हाँ, अक्लमंद को इशारा मस्ती नहीं बेटा बाप से, तो को देख लेना मियाँ भाई अपने हिसाब से तो बहुत बुरा हो जाएगा, पर पर भागेंगी रे तू। Navneet Rana.
नवनीत राणांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुढे काय करणार याबद्दल नवनीत राणांचे स्वीय सहाय्यक विनोद गिनी यांनी माहिती दिली आहे.
आठ ते साडेआठच्या दरम्यानमध्ये मी Instagramवर जेव्हा चेक करत होतो तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार भाजपाच्या नेत्या सन्मान्य सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांच्याबद्दल एका ईसाभाई नामक अशा एका व्यक्तीने Instagramवर पोस्ट केली की तू हिंद म्हणजे आमच्या हिंदू आणि मुस्लिममध्ये तू हे करत आहे आणि तू अशी बोलू नको, नाही तर तुला मारून टाकेल, तुला अश्लील शिवीगाळ केल्या. अश्लील शिवीगाळ करत असताना त्यांनी सांगितलं की बा तुझ्या गळ्यावर असा तुला तुला खतम करून टाकला असा इशारा वगैरे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं आज आम्ही राजापेठ पोलीस स्टेशनला संबंधित पी आय साहेबांना या ठिकाणी रिपोर्ट दिला आहे आणि त्याच्यावर ईसाभाई नामक जो कोणी आहे समाजकंटक त्याच्यावर सखोल कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. कारण राष्ट्रीय नेत्या भाजपाच्या असल्यामुळे त्या कुठेही फिरू शकतात, कुठेही राहू शकतात. आणि त्यांनी सांगितलं की आतापर्यंत बा तुला खूप लोकांनी मारलं, म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे त्याच्यामुळं पोलिसांनी ताबडतोब कारवाई घ्यावी, त्याकरिता आम्ही या ठिकाणी रिपोर्ट दिला. तशीच तक्रार या ठिकाणी राजापेठ पोलीस स्टेशनला दिलेली आहे.